तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Shiv Sena पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस अकोट येथे विविध उपक्रमांनी संपन्न झाला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या धोरणावर आधारित उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्वप्रथम अकोटचे आराध्य दैवत नरसिंह महाराज मंदिरात उद्धव ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी शिवसेना अकोटच्या वतीने महाआरती करून दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर ग्रामीण रुग्णालय अकोट येथे रुग्णांना फळवाटप करून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संजय गावंडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे, महिला आघाडी जिल्हा संघटिका प्राध्यापिका माया म्हैसने, जिल्हा समन्वयक श्याम गावंडे, तालुका प्रमुख ब्रह्मा पांडे, शहर प्रमुख ॲडव्होकेट मनोज खंडारे, शहर प्रमुख अमोल पालेकर आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट.